पंतप्रधान नरेंद्र मोदी अमेरिका दौऱ्यावरती आहेत आणि या दौऱ्यादरम्यान मोदी आणि अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांनी संयुक्त पत्रकार परिषद घेतली आणि यावेळी एका पत्रकारानं पंतप्रधान नरेंद्र मोदींना उद्योगपती गौतम अदानींबाबत प्रश्न विचारला. यावर मोदींनी असं काही उत्तर दिलं की त्यांच्या उत्तरावरती राहुल गांधी चांगलेच आक्रमक झाले. त्यांनी पंतप्रधान मोदींवर निशाणा साधत एक एक्स पोस्ट केलेली आहे. मात्र राहुल गांधींची एक्स पोस्ट पाहण्याआधी मोदींनी अदानींच्या प्रश्नावरती काय म्हटलंय ते आधी पाहूयात आणि मग राहुल गांधींनी केलेली टीकाही जाणून घेऊयात. तर नेमकं काय म्हटलेलं होतं त्यावरती आपण एक नजर टाकतो आहोत. काय म्हणाले होते पंतप्रधान नरेंद्र मोदी? भारताची संस्कृती वसुधैव कुटुंबकमची आहे. आपण संपूर्ण जगाला एक कुटुंब मानतो. मी प्रत्येक भारतीयाला माझा मानतो. अशा वैयक्तिक बाबींसाठी दोन देशांचे प्रमुख भेटत नाहीत, बसत नाहीत किंवा चर्चा करत नाहीत. तर राहुल गांधींनी मात्र कशा प्रकारे मोदींवर हल्लाबोल केलाय. देशात प्रश्न विचारल्यास त्यावर मौन असतं, परदेशात प्रश्न विचारला तर ती वैयक्तिक बाब असते. अमेरिकेतही मोदींनी अदानींचा भ्रष्टाचार झाकला. जेव्हा मित्राचा खिसा भरणं हे मोदीजींसाठी राष्ट्र उभारणीचं कार्य असतं, तेव्हा लाच घेणं आणि देशाची संपत्ती लुटणं ही त्यांच्यासाठी वैयक्तिक बाब बनते, असा हल्लाबोल थेट राहुल गांधींनी पंतप्रधानांवरती साधलेला आहे.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.